हां बरं का मंडळी, आता मी महादेवाच्या मंदिरात पूजा करायला जाते. चला, सर्वप्रथम माझ्या महादेवाला नमस्कार. मग मंडळी, तुम्हाला पण माझा नमस्कार. आता मी महादेवाची पूजा करायला बसली आहे तिथे मंदिरमध्ये. तर घरून बेल फूल, एकशे आठ काय म्हणते तांदूळ, बेलपत्री सर्वच घेऊन आली, भस्म वगैरे. आता पूजेला सुरुवात केली आहे मी. आणि सोबत माझी मैत्रीणसुद्धा आहे. तर तिला म्हटलं मी की थांब, तू नंतर पूजा कर, मला पहिले पूजा करू दे. कारण तिचं कसं आहे, पशुपतीनाथाचं व्रत आहे, तर त्याला ती लांब पूजा आहे, तर त्याला टाईम लागतो पूजा करायला. म्हणून तिला म्हटलं की थांब, मला पूजा करायची आहे, माझी साधी सिंपलच पूजा आहे, म्हणून मी पूजेला बसली. म्हणून आता सर्व तयारी सुरू आहे माझी पूजेची. बेलपत्री वाहणं, फुलं वाहणं. आणि तिथेच एक बाजूला गार्डन आहे, छान मोठं गार्डन आहे त्या मंदिराच्या बाजूला. तिथे छान फुलं लागले होते, पांढरे पिवळे. तिथले फुलं तोडले आणि ते महादेवाला वाहले, कारण पांढरे पिवळे फुलं हे महादेवाला फार प्रिय आहे ना, त्याच्यामुळे. आणि एकशे आठ तांदूळसुद्धा मोजून आणले होते घरून मी, ते ते एकशे आठ तांदूळसुद्धा मग आता त्या महादेवाला अर्पण करत आहे. आणि आता ते सर्व माझी पूजा झाल्यानंतर माझी मैत्रीण करेल पूजा, कारण तिच्या पूजेला थोडा वेळ लागेल ना, म्हणून म्हणून आता माझी पूजा संपतच आली आहे. आणि मग आता मंडळी, तुम्ही पण पशुपतीनाथाचे व्रत करतच असेल, तुम्हाला तर माहितीच असेल याच्याबद्दल. पण बरेच जण याची पूजा करतात, आपल्या पशुपतीनाथाची पूजा. पण मी असे सिम्पलमध्येच करते, साधी. मला म्हणजे माझ्या माझ्या घरातून मंदिर खूप लांब आहे, म्हणून मी माझ्या मैत्रिणीसोबत इकडे आली, तिच्याच घराकडे आली आणि तिथे सोबतच पूजा करायला आली. आता माझी पूजा झालेली आहे, आता ती पूजा करेल. आणि तिने पण सर्व आणले, बेल फूल सर्वच आणले तिने, तांदूळ म्हणजे आपल्या एकशे आठ तांदूळ, बेलफूल सर्वच आणले तिने पण घरून. आता ती पण माझ्यानंतर पूजा करणार आहे. आणि हे पूजा करणं म्हटलं की एक भाग्यच लागते. ती सोबत होती म्हणून मी पण तिच्यासोबत आली. एक पण हे पूजा करणं पण कोणाच्या नशिबात नसते, त्याला पण भाग्यच लागते बरं पूजेला. ती म्हणाली मला की चलते का आपण महादेवाच्या मंदिरमध्ये जाऊ पूजा करायला. मी लगेच तयार झाली, लगेच तिच्यासोबत आली आणि तिला म्हटलं थांब आता मी करतेच पूजा. बघ झालं माझे या तिच्यासोबत माझी काय म्हणते पूजा पण होऊन होऊन गेली. आणि आता माझी पूजा झालेली आहे, मी आता उठते आणि आता ती पूजा करणार.
आणि आजूबाजूला खूप छान गार्डन आहे या मंदिरच्या बाजूला. वैष्णोदेवीचं मंदिरसुद्धा आहे आणि आणखी हनुमानजीचं मंदिर आहे. छान मंदिर आहे तिथे. आता झाली आहे माझी पूजा. आता महादेवाला ओवाळणी घालते, आरती करते आणि ठेवते आणि मग आता बाहेर निघते मी. त्याच्यानंतर माझ्यानंतर आता ती पूजा करणार. आता माझी मैत्रीण पूजा करत आहे, तिला मी हेल्प करत आहे तिच्याजवळ बसून. आता ती सगळं तिने पण काय म्हणते पंचामृत आणले आहे, दही, दूध, सहद, काय म्हणतं गोमित्र, हे सर्वच आणलं आहे तिने. आणि पशुपतीनाथाच्यातला पंचामृत म्हणजे पाच रंगाचे पाहिजे ते ते सर्व तिने आणले आणि आता ती वाहते. आणि त्याच्यासोबत परत पुन्हा ही पूजा झाल्यानंतर आपल्याला संध्याकाळी परत नैवेद्य घेऊन यावं लागते. ही एवढे एकचदा पूजा झाल्याने होत नाही, परत संध्याकाळी नैवेद्य घेऊन यायचं आणि परत पूजा करायची संध्याकाळी. म्हणून आता ती पूजा करत आहे. दही, दूध सगळं गोमित्र वगैरे सर्व टाकून ती. आणि मग तिची पूजा झाल्यानंतर परत मग संध्याकाळी नैवेद्य नैवेद्य कसा आणायचा असतो माहिती आहे का? आपण शिरा आणायचा, पण तो आता आपल्याला दोन वाट्यामध्ये महादेवाला ठेवायचं असते आणि आणि एक आपल्यासाठी ठेवायचा असते, पण तो तीन वाट्यामध्ये नाही आणायचा, एकत्रच आणायचा. घरून आपण एकत्र झाकून आणायचा त्याला संध्याकाळी. आणि मग इथे आल्यावर त्याच्या तीन भाग करायचे, म्हणजे दोन महादेवाला ठेवायचा आणि एक स्वतःसाठी ठेवायचा, म्हणजे स्वतःच खायचा तो. आणि सहा दिवे आणायचे तिथे. म्हणजे असं अशा प्रकारे ते करतात नैवेद्य. आणि आता तिथे छान आता पूजा वगैरे झालेलीच आहे तिची. आणि आता मी गार्डनमध्ये फिरून राहिलो, तिथे इकडून तिकडून फोटो फोटो वगैरे काढत आहे. आणि छान इतकं सुंदर वाटते ते गार्डन की मी कधी तिथे त्या गार्डनमध्ये आलीच नाही, पहिल्यांदाच त्या गार्डनमध्ये आली. मला एवढं छान वाटलं ते गार्डन बघून की फारच छान. मग ते गार्डन वगैरे आता आम्ही एन्जॉय वगैरे केला. आणि तिथेच बाजूला मंदिर वगैरे आहे, हनुमानजीचं मंदिर आहे तिथे, वैष्णोदेवीचं मंदिर आहे तिथे बाजूला. आणि इतकं छान आहे मंडळी ते की फारच छान आहे ते मंदिर. आणि मी बघा योगा करून राहिली, पाळण्यावरती पण बसली आहे तिथे, पाळण्यावर झुलायला तिथे झुले पण आहे. माझी मैत्रीण पण तिथे फोटो वगैरे शूट करून राहिली. मला पण खूप छान वाटलं, मी पहिल्यांदाच आली तिथे गार्डनमध्ये. आणि मग आता ती आता तिचं पण पूजा वगैरे झाली. आता तिला म्हटलं चला आपण फोटोज काढूया. मग आता ती म्हणे की ठीक आहे फोटो काढू, थोडं फिरू म्हणे, इथे खेळणी वगैरे आहे तिथे छान छान मस्तपैकी. आणि मग आता थोड्या वेळ आम्ही खेळलो आणि आता म्हटलं परत जाऊ आणि परत आपल्याला संध्याकाळी यावंच लागते नैवेद्य घेऊन, नाही का. म्हणून तिला म्हटलं चला आपण एन्जॉय करू थोडाफार आणि मग आपण आपल्या घरी जाऊ परत.
तर ती म्हणाली की ठीक आहे. तर मग आम्ही थोडं मग व्यायाम केला, इकडे तिकडे फिरलो. त्याच्यानंतर मग परत संध्याकाळी आलो पूजेला सहा दिवे घेऊन. मग पाच दिवे इथे ठेवायचे असते आणि एक दिवा आपल्या घरी न्यायचा असते. मग तिला तिच्यासोबत परत मी आली. मग तिला म्हटलं एक काम कर, मला पहिले पूजा करू दे, तुझी लांबलचक पूजा राहते, मी करून घेते थोडक्यामध्ये पूजा. म्हणून मग तिच्या आधी मीच परत पुन्हा पूजा करायला संध्याकाळी बसली. आणि मग संध्याकाळी आता पूजा करा आता पूजा करते म्हटलं, मग ते माझ्यानंतर आता ती पूजा करणार. तर ते सहा आपण जे सहा दिवे आणले ना त्याच्यातले पाचच दिवे लावायचे असते. आणि पाच दिवे लावल्यानंतर एक दिवा आपण परत नेतो आणि घरी नेल्यानंतर तो दारामध्ये ठेवायचा असतो. म्हणून मग आता माझी आता पूजा झालेलीच आहे. तर पण त्याला किती नशीब लागतं ना एवढी मोठी पूजा करायला. पहिल्यांदाच मी एवढी मोठी पूजा करत आहे आणि माझी एकदम सिंपल पूजा आहे. मला त्याच्यातलं एवढं काही कळत नाही पशुपतीनाथाबद्दल एवढी लांब पूजा आहे म्हणून, पण साधीच पूजा करत आहे मी सिंपलमध्ये. आणि मग आता झाली माझी पूजा. आता मी बाहेर निघते, तिला म्हटलं आता तू पूजा करून घे. आणि आता नमस्कार वगैरे करते म्हटलं. आणि चला म्हटलं महादेवांना म्हटलं बाबा मला माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा महादेवा. हो मी असं वगैरे त्यांना बोलली. आणि अजून काही मनात वगैरे काही मागायचं होतं ते पण मागितलं. मग वैष्णोदेवीच्या मंदिरामध्ये गेलो बाजूला, तिथे नमस्कार केला. दोघींनी आम्ही हळदीकुंकू लावलं एकमेकीला. आणि मग तिथे पण ते वैष्णवीचं देवीचं मंदिर फार छान आहे, ते असं मोठं मंदिर आहे. तिथे बाजूलाच तिथे हनुमानजीचं पण आहे. आणि मग आम्ही दोघींनी एकमेकीला नमस्कार केला. आणि मग म्हटलं तिला म्हटलं चल आता आपल्याला संध्याकाळ होते घरी जायला. आणि त्याच्यासमोरच एक वृंदावन आहे छान, ते वृंदावन पण सुंदर आहे, महादेवाच्या समोरच आहे अगदी, वैष्णोदेवीच्या आणि महादेवाच्या सुन आम म्हणजे असं समोरासमोरच आहे. मग झाली आमची आता पूजा वगैरे. आता आम्ही घराकडे जायला निघालो. तिथेच हनुमानजीचं मंदिर आहे बाजू आणि त्या सो आमने सामने असं साईडनी हनुमानजीचं पण मंदिर आहे. हां, मग आम्ही पण तिथे पण दर्शन घेतलं. आणि आता हिला म्हटलं चला आपण आपण आता घरी जाऊ, आपल्याला टाईम होऊन राहिला, संध्याकाळी होईल जास्त, म्हणून आम्ही आता दोघी पण जाण्यासाठी निघालो आहे. तर माझा तो मैत्रिणीचा तो पिल्लू खूप मागे लागला, आपण इथे थोडा वेळ खेळू खेळू. तर आम्ही त्याला म्हटलं की नाही आता जयबाबांना नमस्कार कर आणि आपल्या घरी जायचं आहे आपल्याला. म्हणून आता ती मग नमस्कार आता म्हटलं चल, तिने केला, मी पण केला आणि आता दोघे पण असं जायला निघालो. वैष्णोदेवी माचं मंदिर असं आमनासामनेच आहे. तर परत एकदा दर्शन घेतलं त्यांचं आणि चल म्हटलं आता, म्हणून निघालो आम्ही आता बाहेर वैष्णोदेवीच्या मंदिरमधून. असं आहे मंडळी, माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आवडल्यास. आणि तुम्हा सर्वांना माझा नमस्कार आहे. हॅलो, माझा सगळ्यांना नमस्कार आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. चला का मंडळी, चला बरं ठेवते हं. चला नमस्कार.